समस्त आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीने नंदुरबार बंदची जी हाक देण्यात आली होती त्या पार्श्वभूमीवर धडगाव तालुका आज कडकडीत बंद आपल्याला दिसून येत आहे. धडगाव तालुक्यामध्ये जे तात्काळ सेवाच्या ज्या आस्थापना आहेत ती वगळता सर्वसामान्य सर्व दुकानं ही आज बंद ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी धडगाव शहरात सर्व दुकानं ही बंद आहेत. धडगाव शहरामध्ये चौका चौकामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत धडगाव तालुक्यातील जे काही सामाजिक संघटना आहेत त्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूयात की नेमका या बंद मागचे नेमकी कारण काय आहेत. तर हे जे धडगाव तालुक्याचे बंद जे करण्यात आलेले आहेत, नेमकी कोणकोणते मुद्दे आहेत ती मागणी मागण्यात आलेली आहे.
आजचा हा जो भारत बंद आहे त्यासाठी आदिवासी समाजाने अनेक मागण्या केलेल्या आहेत. फक्त आदिवासी समाज नाही, सर्व समाज मिळून हा बंद करण्यात आलेला आहे. यामध्ये एस सी एक्स जो एस सी आणि एस टी जो आरक्षण मुद्दा आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर यामध्ये या दोन दोन गटात विभागणी करण्यात यावी. हा जो मूळ संविधानाचा मुद्दा आहे त्याला हा एक फाटा देणारा मुद्दा आहे. कोणताही कोणीही मागणी केलेली नसताना सुद्धा अशा दोन गटात एस सी एस टी यांना का विभागणी करण्यात यावी हा त्यांनी निर्णय दिलेला आहे. आपण त्याचा निषेध व्यक्त करतो. तसंच दुसरा निर्णय आहे, पेसा संवर्गाखाली शासनाने भरती काढलेली होती, त्याच्या परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या, तसंच त्याची निवड यादी सुद्धा जाहीर करण्यात आली होती, पण अचानक त्यावरती स्थगिती देण्यात आली होती. त्यावरती त्यांनी हायकोर्टाच्या निर्णयाचा दाखला देण्यात आला, पण हायकोर्टाने अशी कोणतीही स्थगिती लावलेली नाही. तर त्याच्याच विरोधात आज आपले बंधू सगळे मुलं मुली हे नाशिक येथे अन्यथा करून आंदोलन करण्यास बसलेले आहेत आणि त्यांच्या आंदोलनाला अजून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटत नाही आहे. त्यासाठीच पूर्ण महाराष्ट्रभर तसेच पूर्ण भारत बंद आज भारत बंदचा नारा देण्यात आलेला आहे. तसेच तिसरं म्हणजे आज कोलकाता येथे आपल्या भगिनीवरती झाले डॉक्टर भगिनीवर झालेला अत्याचार, तसेच चार दिवसापूर्वी बदलापूर येथे चिमुरडी मुलींवरती झालेला अत्याचार, तसेच काही दिवसापूर्वी नाशिकमध्ये झालेला बलात्कार, या सर्व अतिशय अशा संगीन बाबी आहेत. त्या सर्व मुद्देच्या बाबी आम्ही लक्षात घेऊन आज आम्ही भारत बंदचा नारा दिलेला आहे. त्या भारत बंदच्या नाऱ्यामध्येच आज धडगाव बंदचा सुद्धा आम्ही नारा दिलेला आहे. त्यातच समस्त आदिवासी समुदाय नंदुरबार जिल्हा यांच्या वतीने आज पूर्ण नंदुरबार जिल्हा बंद आहे. त्यातच धडगाव तालुका सुद्धा पूर्ण बंद आहे. त्यामध्ये सर्व व्यापारी बंधू भगिनी यांनी सहकार्य केलेलं आहे, तसंच सर्व समाजाच्या बंधू भगिनी यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे आजचा बंद हा अतिशय कसोशीने पाळला गेलेला आहे. आणि त्याचं माझं पूर्ण प-, पत्रकार बंधू भगिनींना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा ह्या बंदची माहिती सर्वांना दिलेली आहे.
समस्त आदिवासी संघटनांनी या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्याची बंदची हाक दिलेली होती, त्याच धर्तीवर धडगाव तालुक्यात कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तात्काळ सेवाच्या जी आस्थापना आहे ती वगळता या ठिकाणी संपूर्ण धडगाव तालुका बंद ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन राकेश पावरा सह मी अर्जुन पावरा, Aadiwasi Janjagruti news channel, Dhadgaon.